Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास. साखराळे हद्दीत उसाच्या शेतात नर जातीच्या बिबट्याचा मृत्यू. साखराळे हद्दीत राजाराम सॉल्वेक्स जवळील सचिन बाळासाहेब पाटील राहणार साखराळे तालुका वाळवा यांच्या आडसाली ऊस पिकात अंदाजे चार वर्ष वयाचा नर जातीचा बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. सचिन पाटील यांचे शेजारी परशुराम माळी आज गुरुवार दिनांक बारा रोजी दुपारी अडीच वाजता शेतातील कामे करून घरी जात असताना त्यांना उग्र वास आला. यावेळी त्यांनी पुढे उसाच्या पिकात जाऊन पाहिले असता बिबट्या मृतावस्थेत पडल्याचे दिसून आले. सदर घटना माळी यांनी पाटील यांना सांगितले. यावरून शेतमालक पाटील यांनी तात्काळ वन विभागाला माहिती कळवली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी, वनपाल अनिल वाझे, वनरक्षक अश्विनी वाघमारे, वनरक्षक भिवा कोळेकर, वनरक्षक विशाल डुबल व रेस्क्यू टीमचे युनुस मनेर, कर्मचारी स्टाफ घटनास्थळी हजर राहून जागेचा पंचनामा करून मृत्यू बिबट्याला इस्लामपूर येथील वन विभाग कार्यालयामध्ये आणण्यात आले. येथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केले असता बिबट्या हा चार दिवसांपूर्वी आजारी असल्याने त्याचा मृत्यू झाला. बिबट्याचे सर्व अवयव व्यवस्थित असून अंगावर कोणतीही जखम नसल्याचे डॉक्टर अमित रोहिगडे यांनी सांगितले. तर जोरदार पाऊस सुरू असल्याने बिबट्याला दहन देण्यासाठी भर पावसात वन विभाग अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रयत्न करावे लागले.